हाय, मी आहे मुंबईचा डब्बेवाला. हे असे बिल्डिंग अपार्टमेंटमधून असे डबे जमा करायचे. प्रत्येक माळ्यावर कुठे चौदा माळा, पंधरा माळा, नऊ माळा, कुठं असं तिथे जावं लागतं. असे डबे घ्यायचे आणि परत नेऊन द्यायचे. बघायला दरवाजा उघडला का डबा घ्यायचा. बेल वाजवल्या का डब्बा देतील. डबे बघा किती जमा केलेले आहेत. एवढे डबे मी जमा केलेले आहेत. दाख सायकल असे डबे लावलेत. आता सायकल मारायची आणि निघायचं रोडनी.
दोन भेटणार होते डब्ल्यूतून, सात घ्यायचे होते ना.
हा, दोन डबलीतून एक्स्ट्रा पाच विकत.
दोन भेटले डब्ल्यूतून, सात घ्यायचे होते.
हा.
हे काय करतो? सकाळी सकाळी वैताग नको देऊ.
उद्या लिस्ट घेऊन या सगळ्यांनी, उद्याच हिसाब करा. हा बाळू, व्यवस्थित झालं चालू.
मला जगून नाही देतो तर चार डबे राहिले, त्याच्यामध्ये पण हे लोक असे करतात.
तरी कोण गेलता तिकडे पाठी? दोन दोन पुण्याचं झालं, माझं काय येते?
हॅलो मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी मुंबईचा डब्बेवाला. मी काय काम करतो ते तुम्हाला आता दाखवतोय. मी या डब्बेवाला आता डबे घेऊन चाललो आहे डिलिव्हरी करायला. माझ्याकडे डबे आहेत, ते डबे घेऊन स्टेशनला चाललो आहे घाटकोपरला. ते डबे द्यायचेत. डबे देऊन झालं का मग जेवण करायचे. आमची माणसं असते तिथं डबे द्यायचेच. डबे दिलं का मग जेवण करायला जाणार. डबे पोचवायचे सगळे डबे.
डबे देऊन झाले स्टेशनला, आता डबे घेऊन जातील. नाही अरे हे इकडं कुठं बांधले? इकडं आहे मी कुठे बांधले?
काय डोकं फिरलंय ते म्हणतो इकडं कुठं बांध.
तो दादा बांधून गेला.
हा मग कोणा बांधलं? हा बांधायचं तुम्हाला कळत नाही, वळत नाही, वाचत आहे इकडं.
आम्हाला सुट्ट्या द्या ना मग,
हा
द्या सुट्ट्या आम्हाला, घरी बसवा घरी.
येऊ नका तुम्ही कामावर.
हा काल सायकल पंक्चर झाली मुलुंडचे, विरार चेंबूर.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली.
डब्बा देऊन झालेलं आहे, आता जेवायला जायचं, जेवण करायचं आणि मग अर्धा तास तरी आराम करायला भेटते. सकाळपासून नऊ वाजेपासून डबे इकडून तिकडून नुसतं पळायला लागते, कामच असं पळण्यावरती आहे, सगळं टाईमशीर करावं लागतं. घाटकोपर ईस्टवरून आता वेस्टला आलो तर डबा टाकून झालाय, आता परत ईस्टला जाऊन ते जेवण आहे तिथं जेवायचंय.
सगळ्यात वरच्या.
कधीचा डबा थोडी आहे. हा आता बरोबर आला ना.
ते दांडे आणू काय?
झाले बा, सुट्टी झाली मित्रांनो, घरी जायचंय. सायकल लावली आता इथं, सायकल इकल लावली, लॉक बिक लावले, चावी काढली, सुट्टी झाली, आता घरी जायचंय. समोरच स्टेशन आहे, घाटकोपर स्टेशन. ट्रेन पकडायची आणि निघायचं. चला तर मग आता घरी जायचंय. झाली आपली सुट्टी. सायकल इकडे लावली, सायकल लावून झाली, त्या डबा घ्यायचा आणि घरी निघायचं. ट्रेन पकडायची, पाच सातची ट्रेन असते, ती पकडायची आणि निघायचं. चला तर मग आता घरी जाऊ. ते घाटकोपर स्टेशन लावले, त्या स्टेशनला ट्रेन पकडायची आहे. ट्रेन लागलेली आहे. समोर मेट्रोचं स्टेशन आहे, मेट्रोला जायला घाटकोपरचं. आणि माझी ट्रेन लागली आता, कर्जत लागली, कर्जत नाही पकडणार, याच्यानंतर बदलापूर ती पकडणार. हा, बघूया ट्रेन किती वाजता येते ते. लेट आहे ट्रेन आज दहा मिनटं. या गाडीला तर खूप गर्दी आहे, कर्जत गाडी आहे, फुल गर्दी आहे. त्याच्यानंतरची बदलापूर तीच पकडायला लागेल. हा, ही गेली नंदीग्राम गाडी, नंदीग्राम. त्याच्यानंतर माझी गाडी आहे बदलापूर. शेवटी आलो बदलापूरमध्ये, आलो उतरलो ट्रेनमधून, बदलापूर स्टेशनला उतरलो. आता घरी जायचं. पाऊसही पडायला लागलाय. नेमका ट्रेनमधून उतरला का पाऊस पडतो. ते बदलापूर स्टेशन, पाऊस चालू आहे.